नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी युवा नेते आतिश भैय्या दांडेगावकर आंदोलनस्थळी. हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचीही उपस्थिती. मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी शुक्रवारपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनाला महाराष्ट्रातून विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, विविध संघटनांकडून आंदोलनास पाठिंबा दिला जात आहे. वसमत येथील उमलते नेतृत्व युवा नेते आतिश भैय्या दांडेगावकर यांनी मुंबई येथे आंदोलनस्थळी जाऊन मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली, तसेच आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पाठिंबा देत मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.